सर्वांना जय सेवा. मी सचिन उदयभान चचाने आपल्या आदिवासी गोंड गोवारी जमातीच्या न्याय हक्कासाठी उपोषणकर्ता म्हणून आपण दोन वेळा उपोषण केले व आदिवासी गोंड गोवारी जमात संविधानिक हक्क संघर्ष कृती समितीचा कार्यकारी संयोजक म्हणून आपल्या या आंदोलनामध्ये दोन वेळा आमरण उपोषण केले. आपल्या या चळवळीमध्ये जे समाज बांधव जे तळागाळातला या आंदोलनात सहभागी झाला निस्वार्थ भावनेने समाजाच्या न्याय हक्कासाठी, हे लढा आपल्याला थांबू द्यायचा नाही आहे आणि या लढ्याचाच या मोर्चा असो, उपोषण असो, तेच तिसरं आंदोलन म्हणजे बहिष्कार. आपण सर्वानुमते आमदार निवास येथे 13/10/2024 रोजी जे झालेल्या बैठकीमध्ये तिथं उपस्थित सर्व 200 ते 250 आपल्या लोकप्रतिनिधी, सहसंयोजक, संयोजक यांच्या सर्वानुमते ठरविण्यात आलेल्या बहिष्काराच्या आंदोलनासंदर्भात काही लोक आता वेगवेगळ्या अफवा पसरवण्यात येत आहे. आज दिनांक 16 तारखेला 16/11/2024 रोजी काही प्रसिद्धी माध्यमातून असे काही वृत्त येत आहेत की गोवारी जमातीचा पाठिंबा, गोवारी जमातीने बहिष्कार मागे घेतला, गोवारी जमातीचा बहिष्कार नाही. माझ्या मित्रांनो, आपल्याला सांगू इच्छितो का आपण जे चळवळ चालवत आहोत आदिवासी गोंडगवारी जमातीच्या नावावर चालवत आहोत आणि गोंडगवारी जमातीच्या माध्यमातून हे लाखोच्या संख्येने जे आदिवासी गोंडगवारी जमात बांधव एकत्रित आलेले आहे, हे आंदोलन आपलं आदिवासी गोंडगवारी जमात संविधानिक हक्क संघर्ष कृती समिती याच्या माध्यमातून चालू आहे. हा या आंदोलनामध्ये कधी जे सहभागी नाही झाले, ज्यांचा दूरदूरपर्यंत संबंध नाही, ते लोक जर प्रसिद्धी करत असेल तर त्यांच्या अफवाला किंवा कुठल्याही प्रसिद्धीला आपण बळी न पडता आपला बहिष्कार आहे, या बहिष्कारावर आपण ठाम राहणं आपलं कर्तव्य आहे. आणि आम्ही एक उपोषणकर्ता म्हणून आम्ही आमची जबाबदारी पूर्ण प्रामाणिकपणे बहिष्काराच्या संदर्भात आम्ही पूर्ण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊन हे बहिष्काराचं आंदोलन चालवत आहोत आणि प्रत्येक गावागावामध्ये समाज बांधवसुद्धा आपली बहिष्काराची भूमिका बजावत आहे. परंतु काही आपल्या संघर्ष कृती समितीमध्ये आणि 13/10/2024 रोजी उपस्थित असलेले 114 शहीदांची शपथ घेऊन आपण बहिष्कार ठरवला, त्यावेळेस उपस्थित असलेले कैलास राऊत नागपूर यांची आज एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली का राजकीय लोकांशी हात मिळवणी करून यांनी गोवारी जमातीचा पाठिंबा विशिष्ट राजकीय पक्षांना दिला, अशी एक प्रसिद्धी माध्यमातून आज वृत्त आलं आणि या वृत्ताचं आम्ही खंडन करतो. या आदिवासी गोंडगवारी जमात संविधानिक हक्क संघर्ष कृती समितीचा आणि कैलास राऊतचा हा कुठलाही संबंध नाही आहे. कैलास राऊत हा राजकीय लोकांशी जुडलेला माणूस आहे. त्यांनी जरी आपल्या मुवमेंटमध्ये काम केलं असेल, परंतु एकटा कोणी व्यक्ती या कार्यकारी संयोजकामधला कुठलाही व्यक्ती आपला निर्णय घेऊ शकत नाही. आम्ही उपोषण करते म्हणून आमच्यावर जे जमात बांधवांचा, तळागाळातल्या समाज बांधवांचा जे विश्वास आहे, त्या विश्वासाला कधी तडा आमच्याकडून जाणार नाही. हे राजकीय लोकांशी जुडलेले जे लोक आहे, काही समाजद्रोही लोक, कैलास राऊत असो का बरेचसे अजून प्रसिद्धीमध्ये आपण नाव बघतच असाल, या लोकांशी आपला या मुवमेंटशी काही संबंध नाही. यांना फक्त समाजापेक्षा, समाजहितापेक्षा राजकीय हित महत्त्वाचं आहे. आणि हे गेली एवढे आंदोलनं झाले, त्या आंदोलनात कधी सहभागी नाही कधी झाले, तेही लोक आज वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल करत आहे, वेगवेगळे पेपरमध्ये न्यूज देत आहे. अशा कुठल्याही भूलथापाला बळी न पडता आपण आपली जे जबाबदारी आहे, जे आपलं कर्तव्य आहे समाजाच्या न्याय हक्कासाठी बहिष्कार, हे बहिष्कार कायम आहे, हे बहिष्कार कधीही थांबणार नाही, एवढंच आपल्याला सांगू इच्छितो. आणि या विधानसभेच्या निवडणुकीवर आपला 100% बहिष्कार झाला पाहिजे. कैलास राऊत कोणी नाही आहे समाजाचा, कैलास राऊतची आपल्या या आंदोलनाशी काही संबंध नाही आहे. त्याच्यामुळं कुठल्याही भूलथापाला बळी न पडता आपण सर्वांमध्ये 100% बहिष्काराचा निर्णयावर ठाम राहावा. आम्ही आम्हाला खात्री आहे का जमात बांधव आमच्यासोबत 100% आहे, आमच्या समाज बांधवाचा विश्वास आहे. ठीक आहे, जय सेवा.